नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. वर्धा नदीच्या तीरावर असलेले टाकरखेडा गाव आहे. श्री समर्थ लहानूजी महाराज यांच्या त्रेपन्नाव्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी सोहळा आज उत्साहात संपन्न झाला. हा पुण्यतिथी महोत्सव दिनांक बारा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान श्री क्षेत्र टाकरखेडा येथे संपन्न झाला. या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या सप्ताहाची तीर्थस्थापना श्री नितीनजी सिळसकर यांच्या हस्ते झाली. तसेच आज गोपालकाल्याच्या व महाराजांना श्रद्धांजली देण्यासाठी असंख्य भक्तगणांनी टाकरखेडला गर्दी केली होती. वर्धेचे माननीय खासदार अमर काळे, आर्वीचे विद्यमान आमदार दादाराव केचे तथा अमरावती खासदार बळवंत वानखडे व वेगवेगळ्या संस्थांचे अध्यक्ष हजर होते. श्री संत लहानूजी महाराज संस्थान कार्यकारी संचालक सुरेश उर्फ बाळासाहेब पावडे यांनी संस्थांच्या उपक्रमाविषयी माहिती सांगितली. श्री अमोल बांबल यांच्या संगीतमय कार्यक्रम विशेष आकर्षण ठरला. राष्ट्रवंदनेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
नमस्कार सर, एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीमध्ये आपले स्वागत आहे. अ, आपले नाव सर?
माझं नाव गोविंद वसंतराव सावरकर.
तर त्रेपन्न समर्थाचा त्रेपन्न पुण्यतिथी महोत्सवाबद्दल आपली काय शब्द प्रतिक्रिया आहे?
समर्थ लहानूजी महाराज यांचा जो आज इथे त्रेपन्नावा सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी सोहळा पार पडला, या सोहळ्याबद्दल बोलायचं झाल्यास अतिशय उत्साहात असा हा सोहळा इथे पार पडला. विविध कार्यक्षेत्रातील मान्यवर इथे त्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. सांगाय उल्लेखनीय बाब सांगायची झाल्यास माननीय वर्धा जिल्ह्याचे खासदार अमरबाबूजी काळे यांनी लहानूजी अभ्यासिका हा जो एक संस्थांचा उपक्रम आहे, ज्या माध्यमातून अनेक गोरगरीब विद्यार्थी ते शिक्षण घेत असतात, निःशुल्कपणे शिक्षण घेत असतात, त्यांना हातभार लावण्याचं कार्य एक लहानूजी महाराज संस्थान करत असतं. तर या संस्थांच्या माध्यमातून लहानू अभ्यासिका इथे चालवल्या जाते. त्या अभ्यासिकेकरता जी काही राशी आपल्याला लागत असेल अशी ग्वाही त्यांनी संस्थांचे कार्यकारी संचालक बाळासाहेब पावडे यांना दिलेली आहे, साहेब साहेबांना दिली आहे. त्याचप्रमाणे आर्वीचे आमदार माननीय दादारावजी केचे यांनीसुद्धा जी रस्त्याची गैरसोय आहे, नानपूर मार्ग झाला, आर्वीचा जो शिरपूर मार्ग आहे, खडका मार्ग आहे, या रस्त्यांची सुद्धा पक्क्या रस्त्याची एक सुविधा काही दिवसातच येणारा जो जन्मोत्सव असतो शिवरात्रीमध्ये इथपर्यंत आपण करून देऊ अशी एक ग्वाही दिली. आणि गेल्या सप्ताहभर बारा तारखेला हा सप्ताह सुरू झाला आणि आजची एकोणीस तारीख रक्षाबंधन नारळी पौर्णिमेला बाबाजींना आपला इथे देह ठेवलेला आहे. परंतु मी असं म्हणेन की बाबाजी चिरंतन आपल्या भक्तांसाठी सदैव कोणत्या ना कोणत्या रूपानं भेट देतच असतात. दरवर्षी हा कार्यक्रम होत असतो. तर या इथे येणाऱ्या भाविक भक्तांसाठी रस्त्याची एक सुविधा करून देण्याची सुद्धा ग्वाही इथे आपल्याला आज देण्यात आली आणि भविष्यामध्ये उत्तरोत्तर या संस्थांची प्रगतीच होत आहे. विविध उपक्रम इथे होत असतात आणि एक चांगल्या प्रकारचं काम या संस्थांचं सुरू आहे, निःशुल्कपणे काम सुरू आहे. काय आहे की लोकवर्गणीतून, लोकसहभागातून या संस्थांचं कार्य चालू असते. फार मोठ्या मोठ्या वर्गण्या इथे येत नाहीत, सर्वसामान्य लोकांच्या वर्गण्या येतात, काही प्रतिष्ठित लोकांच्या वर्गण्या येतात आणि यामधून हे कार्य चालू असते. तर असे फार सुंदर असे उपक्रम इथे राबतात. एकंदरीत समर्थांचा त्रेपन्नावा सुर सुवर्ण महोत्सवी सोहळा हा अतिशय आनंदात आणि उत्साहात संपन्न झालेला आहे.
निमित्तानं या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित सर्व आदरणीय मान्यवर, बाबांवर प्रेम करणारे सर्व भाविक, आज या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी उपस्थित राहतात आणि मी तर समजेल की खऱ्या अर्थानं आपण सर्व लोक भाग्यवान आहोत की बाबांचा सहवास आपल्याला मिळाला आहे. आपल्या सर्वांच्या जवळ इतके बाबा आहेत, हे खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं सौभाग्य असं मी या ठिकाणी समजतो. आणि असं म्हटलं जातं की मिलना कठिन है संत का, बड़े भाग से पाते कहीं, अगर पा गए संजोग से तो संगति मिलती नहीं, सत्संग अगर पा गए तो जन्म का साफल्य है, साफल्य है, अधिकार उनका क्या कहूँ, वह शहनशाह के तुल्य है, असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण खऱ्या अर्थानं नशिबान आहोत की बाबांचा सहवास आपल्याला मिळाला आणि बाबांचा आशीर्वाद मी तरी समजतो की माझं जे काही आतापर्यंत आयुष्य राहिलेलं आहे ते सामाजिक आयुष्य असेल, राजकीय आयुष्य असेल, याच्यामध्ये बाबांचा आशीर्वाद हा सदैव माझ्या पाठीशी राहिलेला आहे. मला आठवतं की मागच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमामध्ये मी या ठिकाणी बसलो होतो, सहभागी झालो होतो आणि मागच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमामध्ये इथं बसलो असतानाच लोकांमधून माझ्यावर प्रेम करणाऱ्या एका व्यक्तीची एक चिठ्ठी मला आली आणि त्या चिठ्ठीवर असं लिहिलं होतं की आम्हाला तुम्हाला तुम्हाला म्हणजे त्यांना आम्हाला तुम्ही या वर्धा जिल्ह्याचे खासदार म्हणून पाहणं आवडेल आणि तुम्ही खासदार म्हणून या वर्धा जिल्ह्याचे तुम्ही झाले पाहिजे अशी आमची इच्छा आहे. कोणी चिठ्ठी पाठवली होती ते मला माहीत आहे, परंतु मी त्याचं नाव या ठिकाणी सांगणार नाही. परंतु ती चिठ्ठी मागच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी पाठवली आणि आज बाबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी खासदार म्हणून या ठिकाणी पहिल्यांदा येतोय.
आणि जेव्हा त्यांनी चिठ्ठी मला पाठवली आणि जेव्हा ती चिठ्ठी वाचली की तुम्हाला आम्हाला खासदार म्हणून बघायचं आहे, तेव्हा मी तरी मनातल्या मनात विचार केला, म्हटलं काय बळवंत भाऊंनी चिठ्ठी काय पाठवली, कारण का आमचं कधीच माझं कधीही देशाच्या राजकारणामध्ये जायचा विचार नव्हता, केंद्राच्या राजकारणामध्ये जायचा विचार नव्हता. जेही काही लढाई आहे इथंच आमच्यासोबत करायची असा आमचा विचार होता. राज्यातच लढायचं होतं, केंद्राचा कधी विचारच केला नव्हता. एक तर हे किंवा हे यांच्यासोबत लढणं होतं. परंतु आणि मी तर ते कॅज्युअली घेतलं आणि चिठ्ठी खिशात ठेवून दिली. परंतु आज बळवंत भाऊ नशीब म्हणजे पहा तुम्ही की मागच्या पुण्यतिथीला चिठ्ठी आली आणि आज या पुण्यतिथीला खासदार म्हणून या ठिकाणी आहे. त्यामुळे तुम्ही जे या ठिकाणी बोलले की बाबा आपल्या मतदारसंघात येत नाही, संतांना मतदारसंघाच्या सीमा नसतात, संतांना राज्याच्या सीमा नसतात, संतांना कुठल्या सीमा राहत नाही. त्यामुळे आता तुम्ही तो विचार सोडून द्या आणि पुढच्या वेळेपासून दरवर्षी ताईंनी सांगो किंवा न सांगो या कार्यक्रमाला तुम्ही हजर राहावं अशी माझी नम्र विनंती या ठिकाणी आपल्याला आहे. आज या कार्यक्रमाच्या
आपण जनता जनार्दन संत लहानूजी महाराजांचे सर्व शिष्य उपासक बंधू भगिनींनो, संत येती घरा तोची दिवाळी दसरा असा हा महोत्सव आपण या महोत्सवाचा आनंद घेत असताना सर्वांना सर्वांना एक आनंदमय वातावरणामध्ये असा हा सोहळा या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतो आहे. या देशातील ज्या ज्या नद्या आहेत, पवित्र नद्या, या सर्व नद्यांच्या किनाऱ्यावर संतांचं वैभव संपन्न असं संस्थान आहे. हा देश सुजलाम सुफलाम झाला पाहिजे या भावनेतूनच सर्व संतांचा आशीर्वाद सर्व जनतेला निश्चितपणाने आहे आणि म्हणूनच हा संतांचा देश म्हणून नाव लौकिक ठरलेला आहे. संत लहानूजी महाराजांची ही पवित्र भूमी, या पवित्र भूमीला आम्ही स्मरण करताना आमच्या दैनंदिन जीवनामधलं जे नडलेलं मेलेलं माणुसकीचं धोरण आहे याला उजाळा मिळाला पाहिजे ही संतांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो आहे. अनेक संत संत ज्ञानेश्वरापासूनचा हा इतिहास या देशाने अनुभवला. प्रत्येक माणसांना कुठेतरी आमच्यामधलं माणुसकीचं जीवन सुव्यवस्थित जगू दे ही आम्ही प्रार्थना निश्चितपणाने करतो. अनेक संत परंपरा या देशामध्ये आहेत, त्यापैकी आम्ही संत ज्ञानेश्वराचं नाव निश्चितच घेतो आहे. संत तुकारामाने त्या कालखंडामध्ये तुकाराम गाथा लिहिली. संत ज्यांचा आशीर्वाद आणि ज्यांचं स्मरण आम्ही या पवित्र भूमीमध्ये घेतोय, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, सर्व जनतेचा एकत्रित असं प्रबोधन करण्याच्या माध्यमातूनच वाङ्मय लिहिलं. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या सर्वांचं आम्ही अवलोकन करत असताना आमच्यामध्ये हे स्फूर्ती निर्माण व्हावी, जीवन जगत असताना एक नवीन ऊर्जा निर्माण व्हावी या भावनेतूनच आम्ही नमस्कार करतो आहे, त्यांच्या माथ्याशी पायथा टेकवतो आहे आणि आम्हाला भविष्य काळाचा वेध घेणारं असं एकंदरीत ऊर्जावंत माणूस, ज्या माणसांनी माणुसकी आम्ही हरवलेली आहे, हा देश सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. सर्व संतांनी प्रार्थना केली, ऋषी मुनी तपस्वी यांनी प्रार्थना केली आणि हिंदुस्थानचं चित्र हे वैभव.
गेलेच पाहिजे. मी म्हटलं की मतदारसंघ नाही आणि काही, परंतु बाबांच्या विषयी मी एवढं सांगितलं की अनुभव सांगतो, अनुभव की आमचं दुकान जवळपास एकोणीसशे बहात्तरला लागलं होतं. मामा, आमचे मामा जिजाऊ अक्कंद त्यांनी लावलेलं ते दुकान होतं आणि त्या दुकानात लहानूजी महाराजांचा फोटो आजही आहे. म्हणून लहानूजी महाराज कुठले आहेत, कोण आहेत, कसे आहेत ते आम्हाला कोणालाही कल्पना नाही त्यातली. पण नेहमीच दररोज सकाळी दुकान उघडल्यानंतर लहानूजी महाराजांची महाराजांसमोर अगरबत्ती लावल्या जाते. आणि तेच मी येताना म्हणजे वैभव यांना सांगितलं की म्हटलं मी टाकरखेडा म्हटलं म्हणजे गेट आहे आणि त्या गेटच्याच बाजूनं टाकरखेडा आहे असं सांगत होतो. तर म्हटलं टाकरखेडा तर मेन रोडपासून खूप दूर आहे. आज खरोखर मला अतिशय आनंद आहे. या निमित्तानं का होईना पण लहानूजी महाराजांच्या दरबाराचं प्रत्यक्ष दर्शन घडलं. तुम्ही लोकांनी मला बोलावलं त्याबद्दल मी तुमचे खरोखर आभार मानतो आणि लहानूजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. धन्यवाद.